नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे चोराडे येथे एक ओपनचं बैलगाड्या शर्यतीचं चोराडकरांचं 1,01,555 या रोख रकमेचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात टोटल 45 गट पूर्ण झालेले आहे आणि आपल्याला आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे याची अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये चोराडच्या आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आणि बापूशेठ पिसाळ चोराडे 1555 यांचा वादळ आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून पळताना पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं गटाला स्पीड लागलं आणि आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळेल. तरी बकासुरला आणि आपल्या वादळला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके पंचम हिंद केसरी सर्जा आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार? तर मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि वेगाचा शेवट सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून पाळताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.